सातवे येथील खेळाडू राज्य क्रिकेट संघात श्रेयस चव्हाणची निवड. राज्य क्रिकेट संघात श्रेयस चव्हाणची निवड. सातवे प्रतिनिधी, सातवे तालुका पन्हाळा येथील वकील जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा खेळाडू श्रेयस चव्हाण याची बी सी सी I मार्फत घेतल्या जाणाऱ्या तेवीस वर्षाखालील स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. ही स्पर्धा एकदिवसीय साखळी पद्धतीनं सात ते अकरा नोव्हेंबर दरम्यान इथं होणार आहे. महाराष्ट्रासह बडोदा, उत्तराखंड, बिहार, पंजाब, बंगाल, छत्तीसगड या राज्यात ही स्पर्धा होणार आहे. महाराष्ट्राचा पहिला सामना छत्तीसगडसोबत सात नोव्हेंबरला, तर दुसरा सामना बडोदा संघासोबत अकराला होणार आहे. तिसरा सामना उत्तराखंडसोबत तेरा नोव्हेंबरला आणि चौथा सामना बिहारसोबत चौदाला होणार आहे. पाचवा सामना पंजाब संघासोबत सतरा नोव्हेंबरला, तर सहावा सामना बंगाल, तर सातवा सामना छत्तीसगडसोबत होणार आहे. श्रेयसची यापूर्वी म्हणजे दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सोळा वर्षाखालील महाराष्ट्र संघात निवड झाली होती, तर दोन हजार एकोणीस वीसमध्ये विनू मंकड महाराष्ट्र संघात निवड झाली होती. दोन हजार बावीस तेवीस, चोवीस पंचवीसमध्ये तेवीस वर्षाखालील एकदिवसीय व चार दिवसीय राष्ट्रीय स्पर्धेतही महाराष्ट्र संघात निवड झाली. इंडियन प्रीमियर लीगमध्येही त्याच्याशी सौदी अरेबिया जेद्दा येथे झालेल्या मेगा लिलावात निवड झाली. I P एलसाठी निवड झालेला तो पहिला कोल्हापूरकर ठरलाय. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.